Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण मालवणी पद्धतीची वाटाण्याची आमटी म्हणजेच वाटाण्याचं सांबार कसं करतात ते बघणार आहोत. तर हे आहे सफेद वाटाणे. तुम्ही कोणत्याही वाटाण्याची याच पद्धतीने आमटी बनवू शकता. तर रात्रभर हे भिजलेले आहे, जवळपास सात ते आठ तास भिजलेले आहेत. आणि भिजल्यानंतर यामध्ये पाणी आणि मीठ, टोमॅटो घालून हे छान शिजवून घेतलेले आहेत. तर भिजल्यानंतर तीन ते चार शिट्टीमध्ये खूप छान शिजतात. तर बघू शकता तुम्ही, मी इकडे जरा जास्त शिजवून घेतलेत कारण हे असे एकजीव झाले की याची आमटी खूप चवीला लागते. तर मालवणी जेवण हे खोबऱ्याशिवाय अपूर्ण आहे. थोडं घाला, जास्त घाला, पण खोबरं हे घालणं महत्त्वाचंच आहे, गरजेचं आहे. त्याशिवाय मालवणी जेवण होऊच शकत नाही. तर इथे मी घेतलेलं आहे ओलं किसलेलं खोबरं, एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, लसूण घेतलेला आहे आणि आलं. तर लसणाच्या मानाने मी आलं खूप कमी प्रमाणात घेतलेलं आहे. आलं जास्त प्रमाणात घातलं तरी आलं कडवटपणा येतो, तर टेस्ट बदलते, त्यामुळे मी इथे आलं थोडंच घेतलेलं आहे, अगदी एक छोटासा तुकडा. आणि इथे आपण एक दहा ते बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर मालवणी जे वाटण असतं किंवा वाटप कांदा खोबऱ्याचं, तर वाटणामध्येच कोथिंबीर देखील भाजली जाते. तर आता आपण आधी वाटण करून घेऊयात. इथे मी एक टोप घेतलेला आहे म्हणजे पातेलं. तर याच टोपामध्ये मी आमटी बनवणार आहे, त्यामुळे याच टोपामध्ये मी वाटण भाजून घेते, म्हणजे जास्तीची भांडी खराब होणार नाहीत. मालवणी पद्धतीचे जेवण खूप असं चरचरीत किंवा खूप असं कटाचं नसतं, तर कमीत कमी प्रमाणामध्ये तेल घालून ते केलं जातं. तर यामध्ये मी घातलेलं आहे एक दोन चमचे तेल आणि तेल तापलं की यामध्ये आपण टाकणार आहोत आलं. तर आल्याचा कच्चेपणा जायला पाहिजे म्हणून मी सुरुवातीला आलं घातलेलं आहे. तर हे पहा, आलं छान भाजलं की त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा देखील छान परतून घेऊयात. रंग बदलेपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, कांद्याचा रंग बदललेला आहे. हलकेवार कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये टाकूयात लसूण. लसूण देखील थोडा परतून घ्यायचा आहे. तर मालवणी जेवणामध्ये आल्या लसणाची पेस्ट वगैरे वापरली जात नाही. मालवणी पद्धत असली तर प्रत्येकाच्या करण्याच्या पद्धतीमध्ये थोडेफार वेगळेपणा असतोच. तर माझ्या घरी ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. तर लसूण थोडा परतला की लसणामध्ये आपण टाकणार आहोत खोबरं.
तर खोबरं देखील छान भाजून घ्यायचं आहे. तर अगदी रंग बदलेपर्यंत छान करपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. छान असा रंग बदलेपर्यंत करपूस रंगावर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत कोथिंबीर. तर कोथिंबीर जास्त भाजून घ्यायची नाहीये. तर आता मी हे वाटणात तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर खोबरं आणि गरम आहे, त्यासोबतच कोथिंबीर आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे. यामध्ये ती छान भाजली जाते. तर हे पहा, मस्त आपलं वाटप भाजलेलं आहे, खोबरं भाजलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण याचं वाटण बनवून घेणार आहोत. तर हे पहा, वाटण छान थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे मालवणी भाजका मसाला. तर जो रोजच्या जेवणामध्ये मालवणी पद्धतीच्या जेवणामध्ये वापरला जातो तो हा मालवणी मसाला आहे. तर खूप तिखट आहे त्यामुळे मी थोडाच घातलेला आहे. कारण हे आपण छान वाटून बारीक वाटण तयार करून घेऊयात. तर हे पहा, वाटण देखील छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण आमटी फोडणी घालून घेऊयात. इथे मी एक चमचा तेल घातलेला आहे. तर आपण खोबरं भाजताना देखील तेल घातले, त्यामुळे मी इथे तेल कमी घातलेलं आहे. एक चमचा तेल घातलेला आहे. आणि यामध्ये मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी म्हणजेच कोल्हापुरी मसाला घालत आहे. तर ही माझी करण्याची पद्धत आहे, मी थोडं ट्विस्ट देते. माझ्या प्रत्येक जेवणामध्ये कोल्हापुरी तडका हा असतोच. तर कोल्हापुरी मसाल्यामुळे रंग छान येतो आणि आमटीला चव देखील छान लागते. आणि यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण, तर वाटण वरतून घातलं तरीही चालतं, भाजकं वाटण आहे. फक्त मी हे तेलामध्ये थोडं परतून घेते. तर सांगितल्याप्रमाणे मालवणी जरी पद्धत असली तरी थोडी ही वेगळी आहे, कारण यामध्ये मी कोल्हापुरी तडका दिलेला आहे. तर तुमच्याकडे कोल्हापुरी मसाला नसेल, तुम्ही त्यामध्ये फक्त मालवणी मसाला घालून देखील अशी आमटी करू शकता. फक्त फोडणीची जी काही आयडिया आहे ती स्किप करा. त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही वाटाणे शिजलेले घालून यामध्ये वाटण घातलं की मालवणी पद्धतीची आमटी तयार होते. आणि आता आपण यामध्ये जे काही शिजलेले वाटाणे आहेत ते घालूयात. तर कांदा खोबरा आपण भाजून घेतलेला, त्यामुळे त्याला काही परतायला अजिबात वेळ लागत नाही. तर हे पहा, आणि महत्त्वाचं म्हणजे मालवणी पद्धतीचे जे काही आमटी वगैरे असते ती अशी खूप पातळसर नसते, तर थोडी दाटसर असते. तर हे पहा, इकडे मी अशी दाटसरच ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवी तितकी पातळ देखील करू शकता. तर आता ही छान आपण उकळून घेऊयात. तर मीठ वाटाणे शिजवताना मी घातलेले, त्यामुळे याच्यातून जास्तीचं मीठ घातलेलं नाहीये. चवीनुसार तुम्ही लागलं तर मीठ घालू शकता. तर हे पहा, आमटीला उकळी येते. तर हे खूप असं खळखळ उकळून घ्यायची काहीच गरज नाहीये. एक दोन ते तीन उकळ्या आल्या की आपली आमटी तयार होते, कारण आपलं वाटण देखील भाजलेलं आहे, वाटाणे देखील शिजवून घेतलेले आहेत. तर मस्त हे बघा, रंग सुंदर आलाय. तर कोल्हापुरी मसाला घातल्यामुळे याला रंग खूप सुंदर येतो.
आणि वाटणामध्येच आपण आधी कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीर वरून घालायला पाहिजे असं काही नाही, मी फक्त सजावटीसाठी थोडी कोथिंबीर घालत आहे, हे ऑप्शनल आहे. तर कोथिंबीर घातल्यामुळे जरा छान दिसते आमटी, त्यामुळे मी घातलेली आहे. तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीची वाटाण्याची आमटी किंवा वाटाण्याचं कालवण, वाटाण्याचं सांबार तयार झालेलं आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी bless food recipe हा आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी वाजवायला विसरू नका, छान छान कमेंट्स करा. नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत रहा.